आपण आज मटणाचा रस्सा व मटन फ्राय करणार आहे. त्यासाठी हे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेले आहे व त्याचे मांदे वगैरे हे वेगळे केलेले आहे. त्यासाठी एक मोठा कांदा, एक दालचिनीचा तुकडा, तमालपत्री, लवंग आणि एक चक्रफूल आणि आलं लसणाची कोथिंबीरची ही पेस्ट आहे, थोडीशी घेतलेली आहे. इथे आपण एका पातेल्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. एक 2 चमचे तेल आहे. ते चांगले गरम झाले की त्यामध्ये हे खडे मसाले टाकून घेऊ. त्यानंतर कांदा, हे सगळं भाजलं की त्यामध्ये मटण टाकूया. हे भाजतंय तोपर्यंत एका पातेल्यामध्ये आपण पाणी घेऊ व ते गरम करण्यासाठी ठेवू. आता आपण मटण टाकणार आहे. त्या मटणामध्ये थोडीशी हळद टाकायची, मटणावरतीच टाकायची, तेलामध्ये टाकली की ती करपते. एवढंच घ्यायचं फक्त. व हे सगळं मिक्स करून घेऊ. हे सर्व शिजत आहे. त्यामध्ये वरूनच ही आलं लसणाची कच्ची पेस्ट टाकायची. आता या मटणाला पाणी सुटलेले आहे, ते आटलेले आहे. आता गरम केलेले पाणी त्यामध्ये थोडे थोडे ओतू. आणि बारीक गॅस करून शिजत ठेवूया. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता इकडे मटण शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. त्यासाठी थोडे खोबरे घ्यायचे आहे, एक टोमॅटो घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि थोडंसं आलं आणि हे तीळ थोडेसे घ्यायचे आहेत. हे सर्व एकत्रित करून बारीक करून घ्यायचे आहेत. हे भाजलेले तीळ आहेत बरं का.
आता आपलं मटण शिजलेलं आहे, छानपैकी शिजलेलं आहे. आता आपण हे सर्व गाळून काढूया. आता एक छोटी कढई घेऊ, कढई तापत ठेवूया. त्यामध्ये 1 चमचा तेल घालूया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. मगाशी दाखवल्याप्रमाणे तो मसाला आपण बारीक केलेला आहे, तो भाजून घेऊया. आता आपला मसाला भाजला की ही घरगुती चटणी आहे, ती 2 चमचे चटणी आपण त्यामध्ये घालूया. आता हे सगळं भाजत आहे. हे चांगलं भाजलं की आपण हे रशामध्ये ओतूया.
चालू.
आपण मटण शिजत असताना थोडं मीठ टाकलं होतं, आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. आता आपण तो मसाला ह्याच्यामध्ये ओतलेला आहे, बघा बरं. आपला रस्सा तयार आहे, थोडा वेळ शिजू द्या. आता आपण त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे व इकडे आपण फ्राय मटणासाठी मसाला घेतलेला आहे. हे 2 कांदे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. हे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट 2 चमचे आहे, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर घेतलेले आहे आणि हे आपलं घरगुती पद्धतीचं लाल तिखट घेतलेले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकूया व भाजून घेऊया. कांदा भाजत आहे, त्यामध्येच आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट भाजून घेऊया. हा बघा आपला रस्सा तयार झालेला आहे, किती छानपैकी कट आलेला आहे. कांदा भाजला आहे, त्यामध्ये धना पावडर व जिरा पावडर टाकत आहे, त्यामध्येच लाल तिखट टाकत आहे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व भाजलेलं आहे, त्यामध्ये हे आपले शिजलेले मटण टाकूया व हलवून घेऊया. आता त्यामध्ये थोडेसे पाणी ओतूया, जेणेकरून मसाले करपले जाणार नाही. आणि हे सर्व आता झाकून ठेवूया. आता छानपैकी आपलं हे मटन फ्राय झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता आपलं हे फ्राय मटन तयार आहे. हे आपलं तयार आहे मटणाचा रस्सा व फ्राय मटन.
किती छान पद्धतीने शिजलेले आहे मटण.